नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. मित्रांनो, अशाच आपण बजेटमधल्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आपल्यासाठी आणत असतो. तर या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बजेटमधील प्रॉपर्टी वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजची ही आज आपण जी प्रॉपर्टी बघतोय ही प्रॉपर्टी आहे पानवल या गावी, रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळ हाकेच्या अंतरावर असलेलं गाव पानवल, तिथे नदीकिनारी असलेली ही प्रॉपर्टी आहे. आपल्याला जो दिसतोय हा वहाळ आणि हे जे आहे नदीचे पात्र आहे आणि त्याला लागूनच ही चोवीस गुंठ्याची प्रॉपर्टी आहे. शेत जमीन आहे. या प्रॉपर्टीमध्ये यायला पायवाट आहे, सरकारी पायवाट आहे, सव्वीस नंबरची मंजूर अशी पायवाट आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा जाता येतं आपल्याला इथे. तर अशी ही प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीची किंमत जी आहे मालकांनी दहा लाख रुपये केलेली आहे. थोडंफार निगोशिएट होऊ शकतं याच्यामध्ये. तर या प्रॉपर्टीमध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा किंवा व्हॉट्सअपद्वारे आपण संपर्क करू शकता. पुन्हा भेटू अशाच नवनवीन प्रॉपर्टीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.